एकापेक्षा एक अशा प्रत्येक क्षेत्राशी निगडीत अशा चांगल्या पद्धतीच्या योजनांच्या माध्यमातून या देशाला अत्यंत प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीची कामगिरी झालेली आहे. जनधन योजना असेल, skill development, skill India mission असेल, मेक इन इंडिया असेल, स्वच्छ भारत असेल, जनस्वराज्य असेल, जलजीवन योजना असेल, वेगवेगळ्या पद्धतीच्या अनेक योजना, स्मार्ट असेल, अमृत असेल, योजना अनेक आहेत. प्रत्येक क्षेत्रातल्या प्रत्येक योजनेच्या माध्यमातून या देशातल्या 144 कोटी लोकसंख्येला अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम चाललंय. या सगळ्या कामामध्ये विशेषतः कोल्हापूरच्या सगळ्या लोकांना मला विनंती करायची आहे, या जिल्ह्यामध्ये जलजीवन योजनेचं काम अत्यंत प्रभावीपणानं चाललंय, ते सुद्धा या दोन्ही खासदारांच्या माध्यमातून देशाच्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या आदेशानं चाललंय. या देशामध्ये PM किसान योजनेच्या माध्यमातून लाखो शेतकऱ्यांना सुद्धा, कोट्यवधी शेतकऱ्यांना सुद्धा दरमहा 500 रुपयाची अतिशय चांगल्या पद्धतीने पेन्शन मिळते. लोक आता अलीकडच्या काळामध्ये असं म्हणतायत की मोदींचे पैसे आलेत काय, आणि त्याच मोदींच्या पैशाच्या पाठोपाठ राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सुद्धा महाराष्ट्र सरकारचे दरमहा 500 रुपये जाहीर केले. त्यामुळं एका बाजूला मोदींचे पैसे आणि या दुसऱ्या बाजूला शिंदेंचे पैसे, दरमहा शेतकऱ्याला 1000 रुपये मिळतात. PM किसान योजनेबरोबर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असणारा आणि विशेषतः ऊस उत्पादकांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणारा FRPचा कायदा सुद्धा याच नरेंद्रजी मोदी साहेबांच्या केंद्र शासनाने केला, ज्याचा उपयोग, ज्याचा अत्यंत चांगल्या पद्धतीनं फायदा तमाम सगळ्या पश्चिम महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादकांना होतोय. FRPच्या कायद्याबरोबर तमाम सगळे कारखानदार जे अस्वस्थ होते, साखर कारखानदार, त्या इन्कम टॅक्सच्या हजारो कोटी रुपये माफ करण्याचा निर्णय सुद्धा याच सरकारने घेतला. अलीकडच्या काळामध्ये या FRP बरोबर MSPच्या माध्यमातून सुद्धा आमच्या ऊसाला जेवढा भाव देण्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने केंद्र सरकार काम करते. त्याच पद्धतीनं आमच्या भाताला असेल, गव्हाला असेल, आमच्या पद्धतीनं नाचणीला असेल, सगळ्या सगळ्या क्षेत्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचे निर्णय घेणारे देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. प्रत्येक माणसाला प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी ज्या पद्धतीचे त्यांचं काम चाललंय ते निश्चितपणानं कौतुकास्पद आणि आम्हा सर्वांना अभिमानास्पद आहेच आहे. पण त्याच्यापेक्षा सुद्धा महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचं कामगिरी की ज्याच्याकडे आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. इंदिरा गांधीजींची हत्या झाली 1984ला, राजीव गांधींची हत्या झाली 1992ला. अलीकडच्या काळामध्ये पेपर उघडला मधल्या टप्प्यामध्ये की पेपर उघडला की फक्त आणि फक्त अतिरेक्यांचा हैदोस सुरू होता. मग मुंबईमधला बॉम्बस्फोट असेल, 26/11ची अजमल कसाबची घटना असेल, काश्मीरमधल्या एखाद्या मंत्र्यांच्या मुलीला सुद्धा अपहरण करून देशद्रोही असणाऱ्या अतिरेक्यांना सोडण्याची मागणी असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं अतिरेक्यांचा हैदोस होता, पुलवामाची एक घटना घडली आणि त्यानंतर ज्या पद्धतीनं सर्जिकल स्ट्राईक पलीकडे पाकिस्तानमध्ये जाऊन ते आपल्या पंतप्रधानांनी केला, त्यावेळेला आमच्या सगळ्या लोकांना एक प्रचंड अशा पद्धतीचा आत्मविश्वास तयार झाला.
खरं म्हणजे हाच आत्मविश्वास आमच्या सगळ्यांच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. याच आत्मविश्वासाच्या माध्यमातून अलीकडच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी बघितलं तर कुठे गेले अतिरेकी, कुठे लपून बसलेत ते सगळे हैदोस माजवणारे सगळेच्या सगळे अतिरेकी. फक्त एक नरेंद्र मोदी नावासारखं वादळ आलं. या वादळानं तमाम सगळ्या देशातल्या सगळ्या नागरिकांना सुरक्षित ठेवता ठेवता आम्हा सगळ्यांना सुद्धा होय आम्ही भारतीय आहोत आणि आम्ही सर्वच्या सर्व भारतीय सक्षम आणि सुरक्षित आहोत अशा पद्धतीचा संदेश दिला. या सगळ्यांच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीने चाललेल्या कामगिरीला आपकी बार 400 पार हा जो काय नारा दिलाय त्या नाऱ्याच्या माध्यमातून आदरणीय संजय दादा मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्यासाठी सुद्धा उद्याच्या 7 तारखेपर्यंत जीवाचं रान करूया. अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम करणारे हे दोन्ही उमेदवार, बहुजन समाजाचं नेतृत्व करणारे स्वर्गीय बाळासाहेब माने आणि स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांचा अत्यंत समर्थ वारसा, प्रत्येक माणसा माणसापर्यंत पोहोचण्याची आणि भूमिका आणि धावपळ या सगळ्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये या दोन्ही कुटुंबांचं एक वेगळी ओळख आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांना बरोबर घेऊन जायचं काम, लोकांच्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचे करणारे काम. खरं म्हणजे अलीकडच्या काळामध्ये भोगावतीच्या आणि राधानगरीच्या पाण्याची खूप चर्चा होते. त्या परिसरातला आमदार म्हणून मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो, राजर्षी शाहू महाराजांनी राधानगरी धरण बांधलं. या धरणाचा उपयोग अत्यंत चांगल्या पद्धतीनं भोगावती काठच्या शेतकऱ्यांना झाला, पण त्याच्याही पलीकडे जाऊन त्यानंतरच्या काळामध्ये पाटबंधारे राज्यमंत्री असताना एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि धाडसी निर्णय घेणारे सदाशिवरावजी मंडलिक होते की ज्यांनी kolhapur जिल्ह्याला हरित क्रांतीकडे घेऊन जाता जाता माझ्या भोगावती काठच्या शेतकऱ्यांना सुद्धा समृद्ध करण्यामध्ये खूप मोठा निर्णय घेतला. गैबी बोगद्यातून 9 TMC पाणी सोडण्याचा जो निर्णय घेतला त्यातलं 2 TMC पाणी हे फक्त कोल्हापूरकरांना आणि उरलेल्या 7 TMC पाण्याच्या माध्यमातून तमाम सगळ्या कोल्हापुरातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम केलं. मार्च नंतर भोगावती नदी कोरडी पडायची, ती भोगावती नदी दुथडी भरून वाहायला लागली, उपसाबंदी बंद झाली. अनंत उपकार स्वर्गीय खासदार मंडलिक साहेबांनी आम्हा सगळ्यांच्यावर केलेत. त्या सगळ्याची जाणीव ठेवून सुद्धा उद्याच्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाण, धनुष्यबाण आणि धनुष्यबाणावर शिक्का मारून आपण बटन दाबून आपण सगळ्यांनी या दोन्ही उमेदवारांना विजयी करूया आणि अबकी बार 400 पार हे नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली बलशाली भारत करण्याचा, विकसित भारत करण्याचा संकल्प पूर्ण करूया अशी विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय श्री आबिटकर साहेबांनी या प्रसंगी या सभेला संबोधित केलं, यासाठी त्यांचा मी आभार व्यक्त करते. आणि अवघ्या काही क्षणाची उत्सुकता आहे, देशाचे लोकप्रिय नेते, देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आपल्या सर्वांमध्ये इथं येत आहेत, या सभेला संबोधित करतायत. पण त्याच्या आधी hatkangale भागातून भावी खासदार म्हणून तुमच्या मनामध्ये ज्यांचं स्थान आपण सर्वांनी दिलेलं आहे, असे सन्माननीय या महायुतीचे hatkangale loksabha मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशीलजी माने साहेब आपल्या सर्वांशी संवाद साधत आहेत. एकदा जोरदार टाळ्यांची ताकद त्यांच्या मनगटात देऊयात. बोला जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. कोल्हापूरचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे. जय भवानी. कोल्हापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून राष्ट्रीय प्रवाहामध्ये सामील होण्यासाठी आलेल्या तमाम महायुतीच्या शिलेदारांचं मी सर्वप्रथम नतमस्तक होऊन आपल्या सर्वांचं ह्या सभागृहामध्ये स्वागत करतो, आपल्या सर्वांना नमन करतो. या कोल्हापूरच्या रांगड्या मातीमध्ये देशाचे पंतप्रधान, आपल्या सर्वांचं नेतृत्व करणारे आणि जगामध्ये आपल्या देशाची प्रतिष्ठा वाढवणारे, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये एक स्वतःचं अस्तित्व कर्तृत्वाच्या निमित्तानं निर्माण करणारे, तरुणांच्या हृदयावर आधारूढ असणारे आणि सामान्यांशी नाळ न तुटू देता या देशाच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प साधणारे आपले देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आणि त्यांच्या विचारानं पुढे जाण्यासाठी उपस्थित असणारे या गावागावातील तरुण मित्रमंडळींना, वडीलधाऱ्यांना आज एका विलक्षण अशा या सभेमध्ये सामील होता आलं. थोड्याच वेळात देशाला ज्यांनी दिशा दिली, 2014 मध्ये देशाची सूत्र हातामध्ये घेतली आणि जगाच्या पाठीवर महासत्ता व्हावं ही स्वप्न आपण या ठिकाणी अनेक वर्ष पाहत होतो, पण त्या देशाला विकसित भारतामध्ये रूपांतर करण्याचा संकल्प घेऊन या महासंकल्प यात्रेमध्ये आपल्या सर्वांना एकत्र केलं. या महायज्ञामध्ये प्रत्येकानं आपलं योगदान दिलं पाहिजे ही भूमिका घेतली आणि आज देशाला एका नव्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी आपण सर्वजण सज्ज झालोय. अब की बार मोदी सरकारनं या ठिकाणी सुरू झालेली यात्रा आता 400 पार न्यायची आहे आणि 400 पार नेत असताना कोल्हापूर आणि हातकणंगले मतदारसंघातली दोन्ही शिलेदार या 400 पार मध्ये सामील झाले पाहिजेत, याच्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी एकत्र झालेलो आहोत.
हा संकल्प कुणाचा आहे? हा संकल्प गोरगरीब जनतेचा आहे. हा संकल्प महाराष्ट्रातल्या देशभरातल्या असणाऱ्या सामान्य माणसाचा आहे. हा दुवा खऱ्या अर्थानं आहे तो नरेंद्र मोदी साहेबांच्या मागं त्यांच्या कर्तृत्वाच्या निमित्तानं निर्माण झालाय. एका सामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेला मुलगा कोणतंही पाठबळ नसताना, कोणतंही पाठीमागं राजकीय बलस्थान नसताना एक निष्ठेनं राष्ट्रप्रथम म्हणून या ठिकाणी कामाला लागतो, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जातो आणि आपल्या विचारानं, आपल्या वाणीनं, आपल्या कर्तृत्वानं हा संपूर्ण देश एक करतो. देश नुसता एक करत नाही तर एक संघ पुढे घेऊन जाण्याचं काम करतो. आणि आज जगाच्या पाठीवर जेवढे देश असतील त्यामधला आपल्या देशाचा आपला नेता एक वेगळं आढळ स्थान या ठिकाणी देशामध्ये निर्माण करतो. जग आपल्याकडे अपेक्षेनं पाहतो. आपल्या नेत्याला आता फक्त राष्ट्रीय स्तरावर मान्यता नाही तर जागतिक स्तरावर मान्यता मिळवून देणारे सन्माननीय या ठिकाणी नरेंद्रजी मोदी आहेत, की ज्यांनी देशाला या ठिकाणी एक वेगळं लौकिक जगभरामध्ये या ठिकाणी निर्माण केलं. मी असेन, संजय दादा मंडलिक साहेब असतील, आम्ही दोघं या ठिकाणी शिलेदार आहोत या विचाराचे, पाईक आहोत या भगव्याचे. जो पवित्र भगवा बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आमच्या खांद्यावर दिला, जो पवित्र भगवा शिवछत्रपतींचा आहे, जो पवित्र भगवा प्रभू रामचंद्राचा आहे, तो भगवा पुढे घेऊन जाण्यासाठी म्हणून मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी चाललेल्या वारीमध्ये सामील झालेलो आहोत. ही वारी जगन्नाथाची वारी आहे, हा रथ जगन्नाथाचा रथ आहे. धैर्यशील काय काम केलं याचं उदाहरण आपल्याला या ठिकाणी सांगेन. या काळामध्ये ज्यावेळी मी सुरुवात केली अशीच मोठी सभा होती आणि महायुतीचीच सभा कोल्हापूरच्या मातीमध्ये या ठिकाणी निर्माण झाली. मी त्या पहिल्या सभेमध्ये सांगितलं होतं की मी कुणाला वाईट म्हणणार नाही, मी कुणाला शिव्या श्राप देणार नाही, मी चांगला आहे आणि त्यांच्यापेक्षा चांगलं काम करून देईन म्हणून मी तुमच्याकडे मत मागितलं. माझ्या 5 वर्षाची जर कारकीर्द पाहिली तर मी कुणावरही टीका कधी केलेली नाही. मी करत असताना विधायक काम माझं ध्येय डोळ्यासमोर ठेवून, माझा परिवार म्हणजे माझा मतदारसंघ हे डोळ्यासमोर ठेवून मी काम करणार एक कार्यकर्ता. आणि मी उद्याची येणारी पहाट या मतदारसंघामध्ये विकासात्मक आणि रचनात्मक कामाची असली पाहिजे. या देशाला दिशा देत असताना प्रधानमंत्री मोदी साहेबांचे हात बळकट करणारी असली पाहिजे. राष्ट्रीय प्रवाहामध्ये माझ्या मतदारसंघाला सामील केलं पाहिजे. जे काही या राष्ट्रामध्ये या ठिकाणी घडताय त्याची एक पंगत माझ्याही मतदारसंघामध्ये बसली पाहिजे. याच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारा मी कार्यकर्ता आहे. आणि मला अभिमानानं सांगावं असं वाटेल की मागच्या वेळी मी ज्यावेळी उभारलो त्यावेळी एक नवीन उमेदवार होतो, एका तरुणाला आपण संधी दिली. आज मी ज्यावेळी खासदार म्हणून 5 वर्ष काम केले, 3 वर्ष करोनामध्ये निधी आला नव्हता, निव्वळ 2 वर्षामध्ये 8,200 कोटी रुपयाची कामं करणारा हा खासदार dhairyasheel mane आपल्या सेवेशी परत या ठिकाणी उभा आहे.
हे सेवेचं व्रत आहे, हे आई अंबाबाईनं या ठिकाणी आमच्या खांद्यावर दिलं आहे. कुठल्या दिशेला आपण जातोय? मी मागच्या वेळी ज्या दिशेला गेलो होतो त्याच दिशेमध्ये आज आहे. मी कधी दिशा बदललेली नाही. मी मागच्या पंचवार्षिकला सुद्धा महायुतीचा उमेदवार होतो. नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी मत मागत होतो, या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी मत मागत होतो, सांगली जिल्ह्याचा विकास करण्यासाठी मत मागत होतो आणि आजही मी मागत असताना महायुतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी मत मागतोय. आणि जे पवित्र धनुष्यबाण माझ्या खांद्यावर मागच्या वर्षी होतं, मागच्या इलेक्शनला होतं, तेच धनुष्यबाण घेऊन मी आज या ठिकाणी आपल्या समोर येतोय. मी कुणाशीही विचारांशी प्रतारणा केलेली नाही. गद्दार नहीं खुद्दार है हम, बाला साहब के वफादार है हम, भले ही उनके खून के नहीं लेकिन उनके विचारों के सच्चे वारसदार है हम. त्यांच्या विचाराला सलाम करत सामान्य माणसाला ताकद देण्याचं या ठिकाणी काम एकनाथजी शिंदे साहेब करतायत आणि त्या विचाराला खऱ्या अर्थानं पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही सर्वजण एकत्रपणे या ठिकाणी करतोय. माझ्या kolhapur जिल्ह्यातील आलेल्या माझ्या तमाम तरुण मित्रांना, वडीलधाऱ्या मंडळींना मला कळकळीची विनंती करायची. काही लोक अपप्रचार करतील, काही लोक तात्पुरता विचार डोळ्यासमोर ठेवतील, काही लोक तुमच्यापर्यंत निगेटिव्ह नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतील, पण ही इलेक्शन कुणाच्यावर वाईट बोलून मतं मिळवण्याची इलेक्शन नाही. ही इलेक्शन राष्ट्रातल्या तरुणाईचं भविष्य घडवण्याची इलेक्शन आहे. ही इलेक्शन मोदी साहेबांचे हात बळकट करण्याची इलेक्शन म्हणजे काय? या देशाला नॅशनल इन्फ्रास्ट्रक्चर काय असावं, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत या देशाला कशा पद्धतीनं बांधावं, या देशातल्या असणाऱ्या सर्वांगीण विकासासाठी काय संकल्प केले पाहिजेत, हे संकल्प ठरवणारी सर्वोच्च परिषद म्हणजे लोकसभा आहे. आणि मी खासदार म्हणून काम करत असताना देशाच्या संसदीय लोकशाहीमध्ये त्या स्तरावर जाऊन त्या ठिकाणी काम करतो की ज्याच्या माध्यमातून तिथं वाढप्याचं काम माझं आहे. जिथं या ठिकाणी स्वयंपाक होतो तिथनं एक पळी माझ्या मतदारसंघामध्ये आली पाहिजे. माझ्या आई कायमपणे या ठिकाणी सांगतात, लग्न कुणाचंही असू दे, वाढपी बाकी आपला असला पाहिजे. त्याचं कारण असं आहे, पंक्तीमध्ये एक पळी जर जास्त पडायची असेल तर आपल्या विचाराची लोक तिथं असतील तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम त्याच्या हातनं त्या ठिकाणी होतं. माझ्या तमाम तरुण मित्रांना, वडीलधाऱ्यांना मला विनंती करायची आहे, आदरणीय राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, आपल्या सर्वांचा लोकनाथ, महाराष्ट्राची बुलंद तोफ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा. कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला?
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा. महायुतीच्या या महायज्ञामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी सामील होत आहे. राम मंदिर या ठिकाणी अयोध्येमध्ये तयार झालंय. त्या प्रभू रामचंद्राच्या खांद्यावरचा धनुष्यबाण घेऊन dhairyasheel mane परत एकदा दिल्लीच्या वारीला निघालाय आणि आपले आशीर्वाद मागायला येतोय. आपण सर्वांनी ते मतरूपी आशीर्वाद येणाऱ्या 7 तारखेला धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही कळकळीची विनंती करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
hatkangale loksabha मतदारसंघाचे धडाडीचे उमेदवार धैर्यशील दादा माने यांनी आपल्या सर्वांशी संवाद साधला आणि यानंतर कोल्हापूरच्या लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे आपल्या सर्वांचे लोकप्रिय असे उमेदवार सन्माननीय श्री मंडलिक साहेब आपल्या सर्वांशी संवाद साधतायत. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांच्या मनगटात बळ देऊयात आणि मी सन्माननीय मंडलिक साहेबांना आमंत्रित करते.
18व्या लोकसभेसाठी महासंकल्प सभेसाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सन्माननीय आदरणीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्मान्य सर्व मंत्री महोदय, आमदार, माजी आमदार, सर्व पक्षांचे अध्यक्ष, पदाधिकारी, या महासंकल्प सभेसाठी उपस्थित असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातून आलेले तमाम महायुतीचे सर्व कार्यकर्ते, कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिक, बंधू आणि भगिनींनो, छत्रपती हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, कोल्हापूरच्या संस्थांच्या महाराणी ताराराणी, लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर यांच्यासह आदरणीय shivasena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आपल्या देशाचे लोकप्रिय नेते माननीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांना याची देही याची डोळा पाहण्याची संधी, ऐकण्याची संधी आणि त्यांचे विचार कानात साठवण्यासाठी लाखो लोकांचा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित आहे. अजूनही लोक इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. त्यांना सगळ्यांना मी नमस्कार करतो. लोकसभेच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. देशाचे भवितव्य घडवणारी ही निवडणूक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना गेल्या 10 वर्षात भारताला एक बलशाली राष्ट्र म्हणून जगभरामध्ये ओळख करून दिली. त्याआधी भारताकडे पाहण्याचा अन्य देशांचा दृष्टिकोन आता बदलला असून भारताकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत कोणामध्ये नाही. कारण आम्हाला मोदी साहेबांसारखं कणखर, मजबूत आणि देशहिताच्या संकल्पना असणारी स्पष्ट कोट्यावधी रुपयाच्या योजना सुरू झाल्या आणि त्याचे पैसे मध्येच कुठं न जाता थेट लोकांच्या खात्यावर.
जमा व्हायला लागले. आजची भाजीवालीसुद्धा आता ऑनलाईन पैसे घेते. भारतासारख्या देशामध्ये असा आमूलाग्र बदल घडवणं हे सहज शक्य नव्हतं, परंतु मोदीजींनी आणि त्यांच्या ठाम निर्धाराने शक्य झालं. कोल्हापुराच्या विमानतळाची दृष्ट लागणारी अशी टर्मिनल बिल्डिंग, कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनचं आधुनिकीकरण, कोल्हापूरच्या तिन्ही बाजूनी रत्नागिरी, गगनबावडा आणि आजरा या तिन्ही राष्ट्रीय महामार्गाचं काम वेगानं सुरू आहे. हे केवळ नरेंद्र मोदी यांच्या पाठबळामुळं, दूरदृष्टीमुळे शक्य झालं. त्यामुळे खासदार म्हणून माझी खारीचा वाटा आहे. कोल्हापूरच्या विविध प्रश्नासाठी मी संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केले, गरज असेल तिथे मंत्रिमंडळाने भेटून निवेदनं दिली, पाठपुरावा केला. ESIचं हॉस्पिटल सारखे अनेक प्रश्न मी मार्गी लागू शकलो. आणि राज्यात महायुतीचं सरकार आलं, आमचे नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा यांच्या पाठबळावर kolhapur loksabha मतदारसंघामध्ये राज्य शासनाच्या वतीनं 800 कोटीपेक्षा जास्त ग्रामीण भागामध्ये मला त्यांनी निधी उपलब्ध करून दिला. कोणत्या गावात काय काम सुरू झाले याची यादी मी लोकांना दिलेली आहे. एवढा प्रचंड निधी मतदारसंघामध्ये आणला. कोरोना आणि महापुराच्या काळामध्ये शक्य त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष कामामध्ये उतरलो. बहुतांशी वेळा प्रशासनाला गती देण्याचं काम केलं. या कामाच्या जोरावर पुन्हा एकदा तुमच्यासमोर उमेदवार म्हणून उभा आहे. आणि म्हणून संघामध्ये विरोधी उमेदवारांचे प्रवक्ते जास्त मतदारसंघामध्ये भ्रम निर्माण करण्यासाठी काम करतात. गरिबांच्या हटावच्या घोषणा वर्षानुवर्ष देत भ्रमात ठेवण्याची काँग्रेसची जुनी सवय आहे. त्यामुळे तो देखील कित्ता तेच ते कित्ता घडवतात. परंतु कोणत्याही भूलथापांना बळी न पडता kolhapur.